Welcome to my YouTube channel Pallavi's Teaching Ideas. का पहावा रांगणा? आषाढी पावसात खुलून जाणारे रांगणा गडाच्या परिसराचे सौंदर्य पाहण्यासाठी पहावा रांगणा. नागमोडी चढणीची अवघड असली तरी गडाच्या माथ्यापर्यंत सुखरूप नेणारी पायवाट चालण्यासाठी पहावा रांगणा. डोंगर चढून जाण्यातील साहस आणि अशा साहसवीरांसोबत एकत्र जाण्यातील आनंद अनुभवण्यासाठी पहावा रांगणा. इतिहासाच्या जपलेल्या पाऊल खुणा शोधण्यासाठी पहावा रांगणा. धुंदकुंद वातावरणात दरवळणारी तेथील देवळांची सात्विकता अनुभवण्यासाठी पहावा रांगणा. दिवसभराच्या गडभ्रमंतीने दिलेला अद्भुत, अविस्मरणीय असा अनुभव घेण्यासाठी पाहायलाच हवा रांगणा, पाहायलाच हवा रांगणा.